बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव म्हणजे कडा आणि या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व यशस्वी व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर मुश्ताक पानसरे सर. मोलमजुरी करणारे त्यांचे वडील होते. त्यांची पैशाची मोठी अडचण होती, तरीही वडिलांनी मोठ्या अडचणींवर मात करत त्यांना शिकवले. डॉक्टर मुश्ताक पानसरे सरांना पोलीस होण्याची खूप इच्छा होती, परंतु त्यामध्ये त्यांना यश आले नाही. तरीही लहानपणापासूनच त्यांना खेळाची मोठी आवड असल्याने त्यांनी बी पी एड केले, पुढे एम पी एड केले आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ते नोकरीस लागले. मोठ्या संकटावर मात करून ते जिद्दीने आणि मेहनतीने यशस्वी झालेले आहेत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सध्या त्यांचे मोठे नाव आहे. सामाजिक कार्याचीही त्यांना मोठी आवड आहे. म्हणून अशा या गुणवंत, ज्ञानवंत आणि कीर्तिवंत असलेले डॉक्टर मुश्ताक पानसरे सर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मुस्लिम बांधवांसाठी जर पवित्र महिना कुठला असेल तर तो रमजानचा. आणि अशा या पवित्र महिन्यामध्ये एका पवित्र व्यक्तीला घेण्याचा योग म्हणजे मुलाखत आजची. आपल्या समोर आज भेटलं आहे तर या कडा नगरीतील सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातलं एक चांगलं नाव, बऱ्यापैकी नाव, डॉक्टर मुश्ताक पानसरे सर. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आम्हाला आज आमच्या प्रेक्षकांना ऐकायचं आहे की नेहमीच जेव्हा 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 कुठलीही व्यक्ती असेल, ओळखीची किंवा अनोळखीची, खूप छान बोलतात नाही का, आणि छान वागतात सुद्धा. परंतु सर कसे घडले हे बऱ्याच जणांना माहीत नसेल कदाचित. आम्हाला ते ऐकायचं की सर, तुमचा जो जीवनाचा जो प्रवास आहे, म्हणजे तुमचं शिक्षण असेल, तुमचं कुटुंब असेल, तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला जे घडवलं असेल, त्याबद्दल काय सांगाल?
तसं वास्तविक पाहता माझं शैक्षणिक प्रवास खूप खडतर आहे. मी माझ्या घरामध्ये म्हणजे माझी जी घराची जी पार्श्वभूमी आहे, कौटुंबिक पार्श्वभूमी जी आहे, ती घरामध्ये मी सर्वात लहान, माझे दोन मोठे बंधू आणि वडील जो आहे ते मोलमजुरी करणारे आणि कुठल्याही शैक्षणिक असं काही एन्व्हायरमेंट आमच्या घरामध्ये नव्हतं. परंतु काही मित्र म्हणजे सुसंगती सदा घडो असं काही एक मन आहे, असेच काही मित्र माझे भेटत गेले आणि शैक्ष शिक्षणाची मला आवड आली. विशेषतः मला खेळाची खूप आवड आहे आणि खेळाच्या माध्यमातून शैक्षणिक माझी प्रगती होत गेली आणि प्रथम मी दहावी बारावी झाल्यानंतर पुढे काय करायचं, तर पोलीस भरती संदर्भात मी प्रयत्न केला आणि पोलीस भरतामध्ये भरतीमध्ये मी प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये मी अयशस्वी राहिलो. आणि खूप असं मला वाईट वाटलं की यार आपण पोलीस भरतीमध्ये घरामध्ये कोणी
मुझे लगता है कि अल्लाह की मेहरबानी से जो होता है वो अच्छा ही होता है.
अच्छाही होतं. हां, ते तसं म्हणता येत ना की जी घडते ते चांगलं घडते. आणि त्यावेळेस काय तसं वाटत नव्हतं मला, परंतु प्रत्येकाला असं वाटायचं की नोकरी हे पाहिजे. वडिलाला बी वाटायचं की नोकरी पाहिजे, कारण वडील मोलमजुरी करणारे, कबाड कष्ट करणारे, त्यांनी सगळे
अच्छा.
ग्रॅज्युएशन माझं इथं झाल्यानंतर बी पी एड केलं. बी पी एड केल्यानंतर औरंगाबाद मी एम पी एडसाठी गेलो. एम पी एड वगैरे झालो आणि एम पी एड झाल्यानंतर सहजिकच दोन हजार दोनमध्ये माझं दोन हजार दोन दोन हजारमध्येच माझं एम पी एड झालं. आणि मी सहज इकडे गावी आल्यानंतर असंच फिरत असताना आदरणीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांचा माझा संपर्क झाला. तसं वास्तविक पाहतात आम्ही त्यांचेच कार्यकर्ते आहोत, वडील बंधू आमचे त्यांचेच काम करत असतात. तर त्यांनी असं सहज सांगितलं की अरे बाबा, आपलं एक धानोऱ्यामध्ये एक arts commerce science college open होत आहे, तिथं बसण्यापेक्षा तू तिथे जा आणि फिजिकल डायरेक्टर म्हणून तिथे तू काम पहा, कारण एम पी एड वगैरे माझं झालं होतं. आणि एम पी एड झाल्यानंतर मग नॉन ग्रँट कॉलेज, तिथं काय पगार वगैरे मिळणार नाही. बरेचसे लोकांशी चर्चा केली, कुणाची मतमतांतर वेगवेगळी होती, कोणी म्हणायचं जा, कोणी म्हणायचं न जा. आता वडिलाला तर काय नोकरी म्हणलं तर वडिलाला त्यांना काय माहिती नव्हती त्याच्यामध्ये, पण फक्त त्यांना हे माहीत होतं की नोकरी लागते,
अच्छा.
नोकरी लागते ही त्यांना माहिती आहे, त्यांना काय माहिती पगार मिळेल का नाही तिथे. मग मी बऱ्याचशा जणांना विचारल्यानंतर माझ्या काही मित्राचे हितचिंतकांशी मी चर्चा केली आणि काही लोकांनी सांगितलं की बाबा हिथं करण्यापेक्षा तिथं तू जा, एक प्रवाहामध्ये तू राहशील एज्युकेशनच्या. आणि मग ते पुढे मी त्याच्यामध्ये दोन हजार एकमध्ये माझ्या कॉलेजमध्ये राहिलो, तिथं माझं प्राध्यापक म्हणून मी काम करत राहिलो. त्याच्यानंतर डॉक्टर चापोलीकर सर म्हणून औरंगाबादचे एक तिथं माझी म्हणजे रिटायर कॉलेजला प्रा प्रिन्सिपल मिळाले होते, त्यांच्या माझा चांगला संबंध असल्यामुळं त्यांनी मला पी एच डीसाठी मदत केली आणि औरंगाबादला मला P H D doctor Sabir सरांच्या मार्गदर्शनाखाली मला मिळाली. पी एच डी झाल्यानंतर वास्तविकता आता त्या पिरियड जो होता तो फार खडतर होता माझा, कारण आर्थिक परिस्थिती चणचण भरपूर होती. घरामध्ये वडील बैलला बैलाला कुत्रे मारणे त्याच्या व्यतिरिक्त आणि वयां वडिलाचा आता बऱ्यापैकी वय बी झाले असल्यामुळे त्यांना ती कामं वगैरे जमत नसायची. आणि बंधू वेगवेगळ्या बाजूले, लग्न झाल्यानंतर थोडे वेगळे वेगळे असल्यामुळं थोडं अडचणी मला एकट्याला निर्माण होत होती.
म्हणजे आर्थिक अडचण.
आर्थिक अडचण माझी भरपूर होती. मित्र कंपनीने मला सहकार्य केलं आणि मग एम पी एड झाल्यानंतर मग मी तिथे जॉईन झालो दोन हजार सहा सात आठ दोन हजार आठपर्यंत मी धानोऱ्यामध्ये बऱ्यापैकी काम केलं. हे काम करत असताना कामाचं माझं सगळं हे व्यवस्थित पा पाहिल्यानंतर आदरणीय धोंडे साहेबांनी माझ माझ्यासाठी आनंदराव धोंडे म्हणून कॉलेज म्हणून कडा इथे एक आनंदराव धोंडे कॉलेज आहे, त्यांचं सिनियर कॉलेज आहे. अनुदानित जागा जी आहे त्या अनुदानित जागेवर मला त्यांनी तिथे मला जागा उपलब्ध करून मला तिथे ॲज अ लेक्चर म्हणून तिथं मला त्यांनी
असं म्हणतात की घरी बसला असता तर काही झालं नसतं, नाही का?
येस.
मला असं वाटतं की तुमच्या वडिलाचे जी काही कष्ट होते, अफाट कष्ट, नाही का, त्या कष्टाची जाणीव तुम्हाला होती.
हो.
आणि मला असं वाटतं की वो देखता है, नाही का, उसके घर में देर है मगर अंधेर नाही.
हां हां देर है पण अंधेर नाही आहे.
हां, आणि मग अगदी मागच्या अनेक वर्षापासून अगदी अनेक विद्यार्थी घडवत आहात, मैदान गाजवत आहात आणि आपले विद्यार्थी घडले पाहिजे तुमची भूमिका असते सर. तर काय करता नेमकं, म्हणजे मैदानावरचे शिक्षक कशा, मैदानावरचा रोल कसा असतो तुमचा नेमका?
हां, माझं मैदानावरचा रोल असा आहे की मी शारीरिक शिक्षक विषय असल्यामुळं मला पूर्वीपासूनच खेळाची आवड असल्यामुळे आणि मी एक चांगला खेळाडू असल्यामुळे ह्या भागातला म्हणजे जिल्ह्यातला प्रसिद्ध खेळाडू असल्यामुळे मला मी आता माझ्याकडे एक अकॅडमी आहे क्रिकेटची, जे फोर्टीनपासून तर ट्वेंटी फाईव्ह इयर्सच्या जी मुलं आहेत माझ्याकडे आता एज ग्रुपची, ते मुलं माझे ग्रा ग्राउंडवर असतात.
अच्छा.
आनंद अकॅडमी क्रिकेट अकॅडमी म्हणून मी एक स्थापन केलेली आहे. त्याचप्रमाणे बास्केटबॉलसुद्धा खेळाडू माझ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आता माझे बास्केटबॉलचे दोन तीन खेळाडू जर नॅशनल खेळाडू झालेले आहेत. आणि क्रिकेटमध्ये सुद्धा बऱ्यापैकी आज माझे जे फोर्टीनपासून तर नाईन्टीनचे जे खेळाडू आहेत ते आहे. आता वास्तविक पाहता ग्राउंडवर मी स्वतः सकाळी सकाळी माझा टाय पाच वाजल्यापासूनचं टायमिंग असतो. पाच ते नऊ वाजल्यापर्यंत मी ग्राउंडवरच असतो आणि त्याच्यानंतर मग मी लेक्चरसाठी जातो.
मला असं वाटतं सर की मैदान तुम्हाला बरंच काही देतं.
बिलकुल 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 बिलकुल.
पहिली गोष्ट तुम्हाला आरोग्य देतं. तुम्ही आरोग्य निरोगी राहता आणि इतरांना निरोगी ठेवता सर.
Yes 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 yes.
Sir, खेळ हल्ली बघतो आपण की एक काळ असा होता की कमीत कमी विद्यार्थी मैदानावर यायचे, पण आता व्हिडिओ गेम, मोबाईल गेम्स, या व्हिडिओ आणि मोबाईल गेममध्ये विद्यार्थी अडकलेला दिसतो, नाही का? आणि दुसरी बाब अशी आहे की वाचण्यापासूनही दूर होतोय तो, म्हणजे धड तो वाचत पण नाही आणि खेळत पण नाही आहे, तर तो एकलकोंडा होतोय आणि कुठंतरी अगदी मोबाईल, टी व्हीच्या आहारी गेला आहे. तर याच्यातून जर बाहेर पडत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी काय करावं किंवा तुम्ही त्यांच्याकरता काय करता?
बरोबर, अगदी चांगला प्रश्न आहे तुमचा. आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थी जो आहे, विद्यार्थीच काय सगळ्यामध्ये संवाद हा नावाची चीज राहिलेला नाही.
संवाद राहिला नाही.
या त्याच्यामुळं ह्या संगणकी युगामध्ये मोबाईल जो सध्याला आलेला आहे, ह्या मोबाईलमुळं अनेक पिढ्या, मला तर असं भीती आहे की अनेक पिढ्या बरबाद होतील. कारण आज जर मुलगा बघितला तुम्ही, छोटे छोटे मुलगा मुलं पाहिले तर त्यांच्याकडं साहजिकच पालक कौतुकाने त्यांच्याकडे मोबाईल देतात आणि मोबाईल तो ऑपरेट करत राहतो. तो इतका ऑपरेट करत राहतो की त्याच्या आरोग्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होतो आहे त्या मुलाच्या. कारण ती मुलगा मोबाईल जर नाही पाहिला तर तो खाणं विसरून जातो आहे. एका जागेवर बसल्यामुळं त्याचं शारीरिक व्यंग त्याच्यामध्ये तयार होत आहेत, अनेक व्याधी त्याला तयार होत आहेत, तो त्याला तो विसरभोळासुद्धा होतो आहे. मन मी प्रत्येक वेळेस माझ्या लेक्चरमध्ये म्हणा किंवा आम्ही ज्यावेळेस बरेचसे का कार्यशाळा ज्यावेळेस आम्ही घेतो तर आमचं सर्वात जास्त फोकस की मो मोबाईलपासून मुलं कशी दूर राहतील हे असतो. तर प्रथम मी काय करतो की आम्ही आमची आमची सगळी टीम असं आमचा एक असं असतं की उद्देश असतो की बुवा मुलांनी कसं जास्तीत जास्त मैदानाकडे घ्यावं, मैदान संस्कृती त्यांनी कशी जपायला पाहिजे. जर मुलं मैदानावर समजा दोन तीन चार तास जर ग्राउंडवर खेळले तर त्यांच्यामध्ये एक प्रकारे थकवा निर्माण होणार, आहार व्यवस्थित जाणार आणि ती लवकर झोपी जाणार, ती मोबाईलकडे इकडे तिकडे जाणार नाही. आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासाठी हा फार मोठा फार एक बेनिफिट आहे. परंतु दुर्दैवी असं होतं आहे की बऱ्याचशा पालकांना ह्याची अवेअरनेस नाही आहे. आता तो आम्ही प्रयत्न करतो आहे, त्याचा बराचसा फायदा बी होतो आहे आम्हाला, परंतु मोबाईलमुळं येणाऱ्या काळामध्ये फार मोठा धोका आहे.
मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही धर्माचे असा पण तुम्ही इन्सान असा, नाही का?
हो, बिलकुल.
कारण इन्सानियत वाढवली पाहिजे आणि ज्या ठिकाणी भाईचारा असतो, इन्सानियत असते, तो समाज, ती माणसं सुखी असतात.
Yes yes, बिलकुल.
आणि मला असं वाटतं की पानसरे सर मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही ते करतायत खरं तर, नाही का?
हो, येस येस
अगदी पानसरे सर या कडा आणि परिसरातील लोकांना आपले वाटतात आणि हे वाटणं खूप काळाची गरज आहे खरं तर, नाही का?
येस येस.
सर, रमजानचा आता पवित्र महिना आहे, ईद जवळ आली, नाही का? तर ईदच्या अनुषंगाने आज काय सांग काय आपण संदेश देऊ इच्छिता?
अच्छा. <laughs> रमजान सण जो आहे मुस्लिम धर्मामध्ये फार पवित्र सण मानला जातो आणि ह्या रमजान ईदमुळे मागील एक महिन्यापासून प्रत्येकजण उपास, प्रत्येक त्याचे जे काही धार्मिक विधी आहे मुस्लिम बांधव ते पाळत असतात. त्याला फार महत्त्व या त्यांच्या जीवनामध्ये असतं. या प्रसंगी मला रमजानच्या या प्रसंगी हे एवढंच म्हणायचं आहे की भाईचारा, बंधुत्व बंधुत्व आणि आपला भारत देश कसा संपन्न होईल एवढंच मी म्हणेन की बाबा सर्वांनी एक एकता ज्याला म्हणतो आपण, म्हणजे हिंदू मुस्लिम एकता ज्याला म्हणतो आपण, एक भाईचारा असतो, तो भाईचारा सगळ्यामध्ये असावं. आणि आता ईद दोन दिवसावरच आहे, तर सर्वांनी मी सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबते.
पाहिलं आपण की अगदी या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये ही मुलाखत आम्ही आयोजित केली आणि ईदच्या दिवशी ही मुलाखत प्रसारित होणार आहे. News One Maharashtra चॅनल पाहत असलेले महारा महाराष्ट्रातील तमाम लाखो कोटी प्रेक्षक सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. निश्चितच सरांची मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.